नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांदा निर्यात आणि आयाती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खरंच अफगाणिस्तानातून कांदा आयात केला जात आहे का, कांदा आयात करणार आहे का, त्या संदर्भातील महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. काय महत्त्वाची अपडेट आहे करू शकता. अफगाणिस्तान कांदा भारतात आणू नका, शेतकरी संघटनेचे केंद्राला साकडे. अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून भारतात व्यापाऱ्यांनी कांदा आयात करू नये, यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या आयातीवर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी या ठिकाणी केली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे या ठिकाणी मागणी केली आहे आणि पत्रव्यवहार केला आहे. दिल्लीतून काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तान येथून कांदा आयात केला आहे. महाराष्ट्र अनेक राज्यातील शेतकऱ्यांकडे साठवणूक केलेल्या रब्बी कांद्याची मुबलक प्रमाणात साठा असून केंद्र सरकारने बफर स्टॉकच्या माध्यमातून पाच लाख टन कांदा साठवणूक ठेवत आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला कोण बाजार समिती आता कुठेतरी उत्पादन खर्चाच्या आसपास दर मिळत आहे. असे असताना देशात कांदा आयात करून देशांतर्गत कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र रचले जात आहे, असे भारत दिघोळे यांच्या निवेदनात म्हटलं आहे. जलज शर्मा जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच मित्रांनो, शेतकऱ्यांनी कांद्यावर पुढील काळात चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने तात्काळ अफगाणिस्तानासह इतर कोणत्याही देशातून भारतात कांदा आयात करता येऊच नये यासाठी शंभर टक्के आयातीवर बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाने केली आहे. सरकार मागील सहा महिन्यात लावलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क व पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्यासह ही तात्काळ हटवावे अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यामार्फत केंद्र सरकारकडे करण्यात आलेली आहे. कारण की केंद्र सरकारकडे वारंवार मागणी करून देखील सुद्धा ही सरकार वठणीवर येत नाहीये. येणाऱ्या या ठिकाणी लोकसभेमध्ये त्यांना त्यांचं उत्तर भेटलंच असणार आहे, परंतु येणाऱ्या लोकसभेमध्ये या ठिकाणी उत्तर भेटल्यानंतर आता या ठिकाणी राज्यसभेमध्ये काय बदल होतो आहे ते बघण्याजोगं असणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.